मामाच्या गावाला जाणार, खूप मजा करणार, इकडं जाणार, तिकडं जाणार. आपण तसं नाही. मोठ्या माणसांना नेहमी वाटतं की यांनी काही शिकावं, काही व्हावं. झालं, मला माझी आजी म्हटली की दादा, तू उद्यापासून पोहण्याचा क्लास लाव. मग माझ्या आई आई आजीला म्हटलं की आई, मला पोहण्याचा क्लास नाही आवडत. मग मी माझी आई मला म्हटली की दादा, तू उद्या कॉम्प्युटरच्या क्लासला जाशील का? आई म्हटली मला, दादा, तुझी सकाळचीच वेळ आहे. मग मी माझ्या आईला म्हटलं, आई हो, मी जातो कॉम्प्युटरच्या क्लासला. मग मी माझ्या आई मला म्हटली की दादा, तू सकाळी उठताना काही बी करू नको. मग मी सकाळी उठतो आणि आजीला म्हणतो की आजी उठ, आई उठ. मग आम्ही कॉम्प्युटरच्या क्लासला गेल्यानंतर तिथं कॉम्प्युटर, माऊस, कीबोर्ड बघून खूप घाबरतो. मला असं शंका वाटती की मला काही येते का नाही, येते का नाही, येते का नाही. मग मी माझ्या आई आईला म्हणतो की आई, मला हे जमेल का? मग माझी आई म्हटली, तू थोडे दिवस सराव केल्यावर तुला सर्व काही हळूहळू जमत जाईल. मग मी माझ्या आईला म्हटलं की आई, मी दोन तीन दिवस सराव केल्यावर मला सर्व काही जमत जम जमलं. मग मी दोन तीन दिवस प्र प्रयास केला, मला सर्व काही जमायला लागले. मग मी दुसऱ्या दिवशी माझी परीक्षा येत असते. मग मी माझ्या आईला सांगतो की आई, माझी आता परीक्षा येत आहे. मग मी आईला म्हटलं की आई, मी पास झालो पाहिजे. मग आई मला म्हटली की दादा, तू अभ्यासाला बस. मग मी आ माझ्या आईला म्हटलं की आई, मी आता उद्या परीक्षेला सकाळी लवकर उठणार आणि मला जाणार. मग मी सकाळी उठून आंघोळ केली, देवाच्या पाया पडलो, आईच्या पाया पडलो, जेवण घेत जेवण खाल्लं आणि परीक्षेला गेलो. तिथं मॅडमनी माझ्या हातात लगेच पेपर दिला. मग मी बघून चक्क घाबरलो, मला काही येते का नाही, येते का नाही. तो पेपर चक्क खूप अवघड. मग मी थोड्या वेळ माझे डोळे बंद केले आणि सर्व काही हळूहळू आठवलं मला. मग मी हळूहळू हळूहळू सर्व पेपर लिहून टाकला. मग मला मग मी घरी गेल्यानंतर मला माझी आई म्हटली की दादा, तुला आज पेपर कसा गेला? मग मी माझ्या आईला म्हटलं की आई, मला पेपर आज खूप सोपा आणि खूप चांगला गेला. मग मी आईला आई म्हटली मला, दादा, तुला आज किती मार्क पडले? मी माझ्या आईला म्हटलं, आई, मी पहिल्या मी पहिल्या मार्काने पास झालो. मग माझी आई मला म्हटली की दादा, तू आता उद्यापासून चांगला अभ्यास कर आणि तसाच अभ्यास करीत राहा. म्हणून काय मी मी म्हणतो की मी माझ्या आईचा सगळ्यात नमस्कार.